कुत्र्यांकडे दुर्लक्ष करणाऱ्या महापालिका अधिकाऱ्यांचा भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करा, नाहीतर बंदोबस्त करा, नाहीतर.
परवा दिवशी रात्री कोल्हापूरमध्ये अतिशय दुःखद अशी घटना घडली. एकवीस वर्षीय श्रद्धा शिंदे नावाची मुलगी, तरुणी, जिला नुकतेच पंख फुटले होते, जिनं नुकताच आपल्या करिअरचा विचार केला होता, अशा तरुणीला एक महिन्यापूर्वी कुत्र्यानं चावा घेतला होता आणि परवा दिवशी रेबीजच्या त्या रोगामुळं तिचा मृत्यू झालेला आहे. तिचा मृत्यू म्हणजे कोल्हापूरमध्ये प्रचंड मोठी संतापाची लाट उसळली. काल वेगवेगळ्या पक्षांनी, वेगवेगळ्या संघटनांनी महापालिकेच्या विरोधात आंदोलन केलेलं आहे. काल आम्ही देखील महानगरपालिकेचे जबाबदार अधिकारी, कारण जे कुत्र्यांचं निर्बीजीकरण करण्यामध्ये अपयशी ठरलेत, त्याच्याकडे या प्रश्नाकडं वर्षानुवर्ष लोकांनी लक्ष केंद्रित केलं तरी त्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे आणि म्हणून जबाबदार अधिकाऱ्यांच्यावर गुन्हा नोंद व्हावा याच्यासाठी काल आम्ही पोलिसांमध्ये चर्चा केलेली आहे, निवेदन दिलेलं आहे, तक्रार दिलेली आहे. आणि याच अनुषंगानं आज आम्ही कोल्हापूर महानगरपालिकेच्या आयुक्तांना आवाहन करतो, आता तरी जागे व्हा. एक प्रतिकात्मक देखाव्याच्या माध्यमातून, आसूड आसूड आंदोलनाच्या माध्यमातून आता तरी प्रशासनाला जाग यावी हा उद्देश ठेवून आज आम्ही कोल्हापूर महानगरपालिकेच्या दारात आसूड आंदोलन करतोय. जर मागच्या वर्षाची, चालू वर्षाची किंवा गेल्या दहा वर्षाची जर आपण आकडेवारी बघितली तर दहा वर्षामध्ये जवळपास सोळा म्हणजे वर्षाला ॲव्हरेज दोन माणसं कुत्रे चावल्यामुळं मृत्युमुखी पडलेले आहेत. वीस ते पंचवीस दर महिन्याला कुत्रे चावल्याच्या घटना होत आहेत. अशा सगळ्या पार्श्वभूमीवर महानगरपालिकेनं आता तरी डोळे उघडावेत, नाहीतर आम आदमी पार्टीच्या लोकांच्या आणि कोल्हापूरकरांच्या रोषाला मोठ्या प्रमाणामध्ये बळी पडावं लागेल. या सगळ्या घटनाकडं महानगरपालिकेचा लक्ष वेधण्यासाठी आज आम्ही आसोड आंदोलन केलं. याच्यातनं महापालिकेनं योग्य ते बोध घेतला नाही तर याच्यापुढे सुद्धा महानगरपालिकेला आम्ही जेरीस आणू असा मी इशारा देतो. जय हिंद.